awazkasmadecha. Baglan तालुक्यातील खमताणे येथील शेतकरी योगेश सोनवणे व निलेश सोनवणे यांनी आपल्या प्रामाणिकपणानं पुन्हा एकदा शेतकरी राजाची मान उंचावली आहे. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपला शेतमाल विकल्यानंतर त्यांना मिळालेल्या मोबदल्यामध्ये 40,000 रुपये जास्त आले असल्याचं घरी गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं. ही बाब समजताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता गावातील प्रतिष्ठित नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांना घटनेची माहिती दिली. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे यांनाही तात्काळ संपर्क साधून संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानंतर संबंधित व्यापाऱ्याला आपले पैसे आमच्याकडे जास्त आले असून ते परत देण्यासाठी आम्ही येत आहोत असा निरोप देण्यात आला. यानंतर खमताणे येथील नागरिकांसह हे दोन्ही शेतकरी स्वतः सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उपस्थित झाले. सर्व कांदा व मका व्यापारी, बाजार समितीचे कर्मचारी वर्ग तसेच संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, योगेश रौंदळ, हरीश सोनवणे यांच्या उपस्थितीत संबंधित व्यापाऱ्याला 40,000 रुपये प्रामाणिकपणे परत करण्यात आले. या प्रसंगी शेतकरी योगेश सोनवणे व निलेश सोनवणे यांच्या प्रामाणिकपणाचा बाजार समितीच्या वतीनं तसेच उपस्थित व्यापारी व नागरिकांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीनेही त्यांचा गौरव करून इतरांसमोर आदर्श निर्माण केला. आजच्या काळात एखाद्याला 100 रुपये जरी सापडलं तरी ते परत करण्याची तयारी नसते. अशा परिस्थितीत तब्बल 40,000 रुपये परत करून शेतकरी राजानं आपली नैतिक मूल्य जपली आहेत. कितीही संकट आली तरी शेतकऱ्याचा प्रामाणिकपणा हा कधीच कमी होत नाही, याचं हे जिवंत उदाहरण बागलाण तालुक्यानं अनुभवले. या घटनेमुळे संबंधित शेतकऱ्यांचं सर्व स्तरातून मोठ्या प्रमाणावर कौतुक केलं जात असून त्यांच्या प्रामाणिकपणाची चर्चा संपूर्ण तालुक्यात पसरली आहे.